मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लाडकी युट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Danny creation पाचशे बारा. तर मित्रांनो, बैलगाडा क्षेत्रात एक मोठी खळबळ पसरत आहे की प्रत्येक सोशल मीडियावरती आणि यूट्यूबवरती हीच बातमी पसरत आहे मित्रांनो, की आपले सर्जाचे मालक म्हणजेच रणजित सर निंबाळकर यांच्यावरती काल गोळीबार झाला. तर मित्रांनो, या हा गोळीबार झालेला आहे, त्याचे कारण काय अद्याप स्पष्ट नाही. जो हा गोळीबार झाला तो बैल खरेदीच्या व्यवहारातून झालेला असावा, असं प्रत्येक सोशल मीडियावरती बातमी पसरत आहे. तर मित्रांनो, आता एक मोठी बातमी आली की मित्रांनो की रणजित सर निंबाळकर यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. तर मित्रांनो, ही खूप अ, दुःखद बातमी आहे. बैलगाडा शर्यतप्रेमीवरती आता शोककळा पसरलेला आहे मित्रांनो. एक वर्षापूर्वी शर्यत क्षेत्रात आपले पहिले पाऊल सर्जाच्या रूपाने टाकले. काही दिवसात सर्जा सुंदरने आपले नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात केले. कायम हसतमुख आणि राजा माणूस अशा एका पर्वाचा आज दुर्दैवी शेवट झाला. बैलगाडा क्षेत्राचा हा काळा दिवस आहे. रणजित सर निंबाळकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली. तर मित्रांनो, पुढचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.